चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो मुरमुरे, अर्धा किलो मकाचे पोहे घेतलेले, काजू, बदाम, मनुके, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथ कढीपत्ता घेतलेला आहे, धने जिरे बडीशेप घेतलेले, पांढरं तीळ घेतलेले आहे, फुटाणा डाळ, खोबरं, शेंगदाणे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यानंतर इथे बेसन पीठ घेतलेले, त्यामध्ये ओवा घातलेला आहे, हिंग घातलेले आहे, हळद, लाल तिखट घातलेले आहे, पापडखार मीठ घातलेले आहे आणि पीठ आपल्याला इथे खलून घ्यायचे आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद, धने पावडर, मीठ, साखर, आमचूर पावडर घालून आपल्याला हा मसाला इथे बनवून घ्यायचा आहे. धने जिरे बडीशेपसुद्धा आपल्याला त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. एक पळी तेल घालून हळद घालायची, मुरमुरे आपल्याला कडक करून घ्यायचं. त्यानंतर ना शेव आपल्याला इथे चांगली कुरकुरीत तळून घ्यायची. शेव तळून घेतली की मुरमुऱ्यांमध्येच घालून घ्यायचं. मकाचे पोहे आपल्याला इथे सगळे तळून घ्यायचे. नंतर जे साहित्य आपण चिवड्यासाठी घेतलेले शेंगदाणे, खोबरं, फुटाणा डाळ, लसूण ठेचून घ्यायचा आहे, कढीपत्ता भरपूर घालायचा आहे. हे सगळं तळून घ्यायचं आहे. मसालासुद्धा थोडासा गरम करून घ्यायचा आणि एकत्र घालून मिक्स करून महिनाभर हा चिवडा तुम्ही इथे खाऊ.